मॅडम, माझ्या मुलाचं BCS झालं आहे, MCS करावं की जॉब सर्च करावं?
एज्युकेशन घ्यायला माझं दुमत नाही आहे, एज्युकेशन हे घेतलंच पाहिजे. पण जर डिग्रीवरती IT job मिळत असेल तर मला असं वाटतं डिग्रीपेक्षा जॉबवरती जास्त भर दिला पाहिजे. बघा कसं आहे, डॉक्टरांच्या केसमध्ये ते एकदम व्हॅलिड आहे की डॉक्टरांची डिग्री जशी जास्त वाढेल तसं डॉक्टरांना वेटेज मिळतं. तसं ITमध्ये जर तुम्ही जास्त डिग्री घेत असाल तर ओव्हर क्वालिफिकेशनमुळे सुद्धा नकार मिळतो. आणि महत्त्वाची गोष्ट, डिग्रीपेक्षा पण जर तुमचा 2 वर्षाचा ITचा एक्सपिरियन्स असेल तो जास्त व्हॅल्यू ॲड करतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही वयाच्या 24व्या वर्षीपर्यंत जर तुम्ही एज्युकेशनच घेता तर तुम्ही कमवणार केव्हा? त्यामुळं मला जेन्युइनली असं वाटतं, जर डिग्री तुमची BCSची आहे, जर तुमचं बेसिक BCA BCS आहे आणि त्यावरतीच ITचा प्रयत्न केला पाहिजे. मग 6-8 महिने ITचे क्लासेस करून ITमध्ये प्लेसमेंट होऊन जातं. पण हीच गोष्ट जर MCS करण्यासाठी किंवा PG करण्यासाठी जर तुम्ही वेळ घालवताय तरीसुद्धा, आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला परत इंटरव्ह्यूचे स्किल शिकावं लागतं तर तसाही टाईम वेस्ट जास्त होतो. त्यापेक्षा I will recommend की तुम्ही IT जॉबला जास्त प्रिफरन्स दिला पाहिजे, त्याचं स्किल सेट अपग्रेडेशनला जास्त प्रिफरन्स दिला पाहिजे. आणि ह्यापेक्षाही जर तुम्हाला वेगळ्या काही शंका असेल तर कमेंट करायला विसरू नका.